नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नाची बेडी या मालिकेचा रिव्ह्यू. नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, कारण खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. मधू जिवंत आहे हे सत्य सिंधूला कळाले आणि त्यामुळेच मालिकेला खूप रंजक असं वळण आलेलं आहे. तेव्हा आता सिंधू ही जेलमध्ये आलेली असते आणि ती राघवला भेटते. राघवला ती म्हणत असते की राघव, आता मी लवकरच तुला इथून घेऊन जाणार आहे, तुला मी सुटका करणार आहे, कारण माझ्याकडे पुरावा आला आहे. मधूचं कानातलं मला सापडले आणि त्याच्यावरून मी तुला सांगते की मी तुला या दहा ते पंधरा दिवसामध्ये घरी घेऊन जाणार आहे आणि घरच्यांनासुद्धा आनंदात तुला पाहायचं आहे ना, तेव्हा मी खूप प्रयत्न करून तुला सोडवणार आहे. तेव्हा तिने प्रॉमिस केलेलं असतं राघवला आणि आता ती जेलमधून बाहेर येत असते. तितक्यात आता तिथे श्रीकांत येतो. श्रीकांतला पाहून सिंधू जरा वचकते, कारण आता हा इथे कशाला आलाय असं तिला वाटत असतं. तेव्हा श्रीकांत म्हणतो, वा, तुम्ही कुठेतरी म्हणजे मी तुम्हाला कुठेतरी पाहिले, तुम्ही ओळखीचे वाटतायत मला. तो मुद्दामून नाटक करत असतो आणि तो सिंधूला म्हणतो की दोघं मजनू कसे भेटतायत ना, तुम्हाला भेटणंसुद्धा मुश्किल झालं असेल. आणि तो चक्क आता सिंधूवरती हसत असतो. त्यामुळे सिंधूला खूप राग येतो. सिंधू म्हणते की तुम्हाला काय बोलायचे ते स्पष्ट बोला ना. तो म्हणतो की हे बघ सिंधू, तुला आता खूप कमी वेळ आहे राघवला भेटण्याचा, तेव्हा तू ह्या संधीचा फायदा घेऊन टाक, त्याला भेट, त्याला वेळ दे, कारण आता कधीही पोलीस येतील आणि राघवला फाशीची शिक्षा सुनावतील. तुमच्याकडे पुरावा नाही आहे ना. तेव्हा आता पाटीलकडे पाहून सिंधू म्हणते की हे बघा आमचे वकील, यांच्याकडे मी माझी केस नोंदवलेली आहे, त्यामुळे आता कोर्टातच जे काय व्हायचे ते होईल. तेव्हा आता श्रीकांत पुन्हा हसू लागतो आणि म्हणतो की ह्या पाटील वकिलाकडे म्हणजे तर दोन बाजू झाल्या, एक तर मी असा आहे की एकही केस न हरणारा, तर पाटील हा असा आहे की तो प्रत्येक केस हरतो आणि तू त्यालाच केस देऊन ठेवली, म्हणजे निकाल तर आपल्यासमोर आहे आणि आत्ताच निकाल आहे की राघव हरलाय. तेव्हा सिंधूला खूप राग येत असतो. ती म्हणते की दरवेळेला नाणं हे खोटंच निघेल असं नसतं आणि प्रत्येक वेळेला असं नाही होऊ शकत. मग पाटील म्हणतो की अनुभवाने मी हुशार झालेलो आहे, प्रत्येक वेळेला मी म्हणजे हरतही असेल, पण ह्यावेळेस काय सांगता येतं, दिवस पलटायला वेळ नाही लागत आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अपडाऊन्स येतच राहतात. तेव्हा आता ह्या केसचा मी पूर्णपणे विचार केला आणि मला नाही वाटत की मी हारेल. तरीसुद्धा श्रीकांत हसतो आणि म्हणतो की काय पाटील, एवढ्या वर्षांचा अनुभव आहे ना, तू विसरलाय का? पण मी नाही विसरलोय, मग मला जिंकून दाखव तू, असं म्हणत असतो श्रीकांत. इकडे सिंधूला खूप राग येतो. सिंधू म्हणते की मिस्टर धर्माधिकारी, मी तुम्हाला एक सांगू का, तुम्ही जे स्वप्न पाहताय ना, तुम्ही जिंकणार आहात ते ते स्वप्न समजा, कारण तुम्ही आत्तापर्यंत कोणत्याही व्यक्तीबरोबर सामना केला असेल, पण तुम्ही सिंधू राघव रत्नपारखी या व्यक्तीबरोबर पहिल्यांदा सामना करत आहात. आता असं कॉन्फिडन्सली बोलणं ऐकून लगेच धर्माधिकारी म्हणतात की वा सिंधू, तू नक्की डॉक्टरच आहेस ना, की तुला आता फिल्म इंडस्ट्रीमध्ये पण एंट्री करायची आहे? ह्या गोष्टी पडद्यावरच छान वाटतात, पण त्या तुझ्या तोंडून ऐकल्यावर असं वाटते की तुला आता तेच करायचं राहिले. पण सध्या ना सिंधू, मी तुला एक सल्ला देऊ का? तू बाकीच्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व होण्यापेक्षा ना तुझा वेळ हा राघवला दे. कारण उद्या काय सांगता येतं, पोलीस येतील आणि राघवला अटक म्हणजे फासावर लटकवतील, मग तुझ्या हातात काही राहणार नाही ना. तेव्हा तुला जमेल तितका वेळ तू राघवला दे. तेव्हा आता राघवला चिड येते, कारण श्रीकांत बोलता बोलता मुद्दामूनच सिंधूच्या खांद्यावर हात ठेवतात. आता हे सिंधूला बिलकुल आवडत नाही, ती लगेच साईडला होते. तर इकडे राघव जोरात म्हणतो की श्रीकांत धर्माधिकारी, तुम्ही जरा तुमच्या लिमिटमध्ये राहा. तुम्ही वकील आहात म्हणून काय झालं, मी सुद्धा I P S अधिकारी आहे, मला सुद्धा का कायदे कळतात आणि त्यामुळेच तुम्ही असा त्याचा गैरवापर नाही करू शकत. आणि बोलताना जरा नीट बोला, लिमिटमध्ये राहा. असं बोलून राघवसुद्धा आता श्रीकांतवर खूप चिडलेला असतो. तर श्रीकांत मात्र हसत असतो. तो म्हणतो मी माझ्या लिमिटमध्येच आहे आणि जे माझ्या भाचीला नाही ना जमलं त्याचा बदला मी घ्यायला आलेलो आहे, तेव्हा आता मी तुमचं पूर्ण घर बर्बाद करणार आहे असं श्रीकांत म्हणतो. सिंधूला फार राग येत असतो. सिंधू काहीच म्हणत नाही, पण इकडे आता राघवने पूर्ण पोलीस स्टेशनच डोक्यावर घेतलेलं असतं, कारण श्रीकांतने सिंधूच्या खांद्यावर हात ठेवला ही गोष्ट त्याला खटकलेली असते आणि तो कंटिन्यू बडबड करत असतो. श्रीकांतला वाटेल ते बोलायला लागतो. तर आता पुढे इकडे राजश्री रडत बसलेली असते की ही पहिलीच दिवाळी आहे की राघव माझ्यासोबत नाही आणि त्यामुळेच मला खूपच म्हणजे एकटं एकटं वाटते, खूप सुनं सुनं वाटते, असं वाटतच नाही की घरात दिवाळी आहे. रेश्मा आणि ऋतुजा पण तेच म्हणत असतात की हो ना, ह्या वर्षी दिवाळी आली कधी आणि गेली कधी ते सुद्धा नाही कळालं, असं दिवाळीमध्ये माझा मुलगा घर सोडून गेलाय असं राजश्री म्हणून रडत असते. तर रुक्मिणी तिला सपोर्ट करत म्हणते की हे बघ राजश्री, आपला मुलगा कायम नाही गेलाय, सिंधू अशी आहे ना की ती आपल्याला प्रत्येक वेळेला धावून येते आणि मदत करते, तेव्हा ह्या वेळेला सुद्धा सिंधू राघवला लवकर घरी आणणार, माझ्यावर विश्वास ठेव आणि मी तुला शब्द देते सिंधू आता त्याला लवकरच घरी आणणार आहे. तेव्हा राजश्री ठीक होते आणि त्यानंतर आता तिथे श्रीकांतची एंट्री होते. श्रीकांत मिठाईचा बॉक्स घेऊन त्यांच्या घरी आलेला असतो आणि तो रुक्मिणीला म्हणतो की हे घ्या मिठाई. तेव्हा रुक्मिणी रागातच म्हणते मिठाई कशाला? तेव्हा आता तो म्हणतो की ऐन दिवाळीमध्ये तुमचा मुलगा असं घर सोडून गेलाय ना, त्याला तर अटक केलेली आहे, मग तुम्हाला खूप सुनं सुनं वाटत असेल म्हणून म्हटलंय का माणुसकीने यांना मिठाई द्यायला पाहिजे आणि म्हणून मी मिठाई घेऊन आलो. कसं आहे ना, ह्या दिवशी प्रभू रामचंद्र हे त्यांचा वनवास संपवून घरी आले होते आणि लोकांनी दिवाळी साजरी केली होती, पण तुमच्या तर दिवाळीमध्येच जो पाप करणार आहे तो बाहेर निघून गेलेला आहे. खरं तर राघवची चुकी आहे की त्याने माझ्या भाचीला खूप त्रास दिला, खूप छळ केला तिचा आणि आता याचे भोग आहेत असं उलटसुलट बोलल्यावरती ते पुन्हा सर्वांनाच खूप राग आलेला असतो. रेश्मा आणि ऋतुजा सुद्धा त्याच्याबद्दल पुटपुटत असतात की याला काय गरज आहे इथे यायची, याला घरदार नाही आहेत का असं बोलत असतात. आणि आता रुक्मिणी काकू म्हणतात की तुमचं झालं असेल बोलून तर तुम्ही या, आता आम्हाला आमची ऐकण्याची मनस्थिती नाही आहे असं म्हणून ते आता श्रीकांतला सुद्धा पाठवून देतात.
तर प्रेक्षकांनो, आता श्रीकांतला सिंधू ही भेटते आणि म्हणते की तुम्ही जे काही बोललात ना आता केस जिंकणार आहात तुम्ही, तर ते तुमचं स्वप्न समजा, कारण राघवला मी सोडवणार आहे आणि घरी घेऊन जाणार आहे. तेव्हा आता धर्माधिकारीला खूप राग येतो. श्रीकांत आता सिंधूला म्हणतो की तुझ्यात इतका कॉन्फिडन्स कसा काय आला, कालपर्यंत तुझ्याकडे पुरावेसुद्धा नव्हते आणि आज तू कोणता पुरावा शोधला? तेव्हा सिंधू म्हणते की माझ्याकडे पुरावा आलाय आणि तो ती पाटील वकिलाला दाखवते आणि म्हणते की हे बघा पुरावा. तेव्हा आता तो म्हणतो की खूप एक्सलंट आणि राघवला सुद्धा म्हणतो की तुमची बायको फार हुशार आहे, तिने मला पुरावा मिळवूनच दिला, फक्त आता आपल्याला सर्चचं ती म्हणते की फक्त आपल्याला हा पुरावा कोर्टामध्ये दाखवावा लागणार आहे आणि त्यानंतरच मधू कुठे आहे काय आहे या सर्व गोष्टींचा उलगडा होणार आहे. तर प्रेक्षकांनो, इकडे आता तो म्हणत असतो की राघवला जर बेल हवी असेल तर आपल्याला अजूनही एखादा पुरावा मिळणं मिळणं खूप गरजेचं आहे आणि लगेच आता राघवची सुटका होईल असं सुद्धा तो म्हणतो. आपल्याकडे एक पुरावा आला आहे, तो पुराव्यानिशी आता मधू जिवंत आहे हे सत्यसुद्धा समोर येणार आहे. प्रेक्षकांनो, मधू ही तिच्याच घरात आहे असं राघवने आता संशय व्यक्त केलेला असतो आणि त्याप्रमाणे खरोखर ती मधू, विभावरी आणि मधू एकत्र असतात आणि त्या गंमत पाहत असतात, कारण त्यांचा जो काही भाऊ आहे श्रीकांत तो सर्व फोनवरती त्यांना खबऱ्या पोहोचत असतो आणि त्याप्रमाणे ते ॲक्शन घेत असतात. प्रेक्षकांनो, आता पुढे काय काय होत राहणार हेच आपल्याला पाहायचं आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा लग्नाची बेडी. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.